उद्या आणि परवा राज ठाकरेंचा मराठवाडा दौरा असणार आहे. Latur, Dharashiv, Solapur, Beed चा दौरा सुद्धा राज ठाकरे करतील. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या आणि परवा मराठवाड्याच्या दौऱ्यावर असतील. कालच उद्धव ठाकरेंनी सुद्धा मराठवाड्याचा दौरा केला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या बांधांवर जाऊन पाहणी केलेली आहे, आढावा घेतला आणि त्यानंतर उद्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा Latur, Dharashiv आणि सोलापूर आणि Beed चा दौरा करणार आहेत. या भागांमध्ये मुसळधार पावसामुळे शेतीपिकांचं प्रचंड नुकसान झालंय आणि त्याच पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा हा दौरा. आणि या संदर्भात अधिक तपशील घेऊन आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, जवळजवळ सगळ्याच लोकप्रतिनिधींनी या पूरग्रस्त भागांना भेटी दिलेल्या आहेत. काल सुद्धा उद्धव ठाकरेंनी भेट दिली आणि आता उद्या राज ठाकरेंचा हा दौरा असणार आहे.
उद्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन दिवसांच्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आता अनेक नेते मंडळी जे आहेत ते इथे आले होते. नेते मंडळींची बैठक जी आहे ती आता इकडे शिवतीर्थावर पार पडली. आपण शिवतीर्थावर आहोत.
हम्म, हम्म.
शिवतीर्थावर खऱ्या अर्थानं आज सगळे मेन नेते मंडळी म्हणजे अभिजित पानसे असो, अविनाश जाधव असो, ही सगळी मंडळी इथे होती. मात्र अजूनपर्यंत काय शेड्यूल असेल हे आता कळलं नाही. मात्र पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं तिकडे जाऊन ते पाहणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील करतात. आपल्याला माहिती आहे खरं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गेले, मग काल उद्धव ठाकरे सुद्धा गेले आणि उद्या आणि परवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे आता मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. ते Latur, Beed आणि Dharashiv इथे जाऊन ज्या ज्या ठिकाणी खरं तर जिकडे खूप नुकसान झालंय त्यांच्या भेटी खरं तर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे सुद्धा घेत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आता सुद्धा जेव्हा खऱ्या अर्थानं सगळ्या गोष्टी घडत होत्या, ओला दुष्काळ जाहीर करावा असं थेट सांगितलं होतं. मात्र आता तिथे जाऊन मनसे अध्यक्ष काय बोलतील याकडे सगळ्यांचं लक्ष श्रद्धा लागलेलं आहे.
हम्म, हम्म. अगदी श्रेयस, आणि उद्या जेव्हा अतिवृष्टीग्रस्तांचा, पूरग्रस्तांचा दौरा ते करणार आहेत, शेतांवर जाऊन पाहणी करतील, काय आश्वस्त करतात याकडे सुद्धा लक्ष असेल. श्रेयस, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.